The three phase of trend. Dow थिअरीच्या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्येक मार्केट ट्रेंडचे तीन फेजेस असतात. अकॉर्डिंग टू Dow Theory, पहिला फेज आहे ॲक्युम्युलेशन फेज, दुसरा फेज आहे पब्लिक पार्टिसिपेशन फेज आणि तिसरा फेज आहे डिस्ट्रीब्युशन फेज. पहिल्या फेजमध्ये म्हणजे ॲक्युम्युलेशन फेजमध्ये त्या पर्टिक्युलर स्टॉकबद्दल खूप वाईट न्यूज येत असतात आणि त्याचवेळी स्मार्ट मनी त्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करत असतात. दुसऱ्या फेजमध्ये म्हणजे पब्लिक पार्टिसिपेशन फेजमध्ये त्या पर्टिक्युलर स्टॉकला पब्लिक आयडेंटिफाय करते आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायला सुरुवात करते. या फेजमध्ये व्हॉल्यूम वाढायला लागतात. आणि तिसरी फेज आहे की डिस्ट्रीब्युशन फेज. या फेजमध्ये त्या पर्टिक्युलर स्टॉकबद्दल खूप चांगले न्यूज येत असतात, म्हणून त्याच्यामध्ये पब्लिक इन्व्हेस्ट करत असते आणि त्याच वेळी स्मार्ट मनी त्यांना एक्झिट होत असते. जर तुम्ही ह्या फेजेसमध्ये जर मास्टरी केली तर तुम्ही टॉपला बाय करणं आणि बॉटमला सेल करणं ह्या चुका करणं अवॉइड करा. हा होता डाव थेरीचा चौथा व्हिडिओ. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करू volume confirming the trend. So चॅनलला सबस्क्राईब करा.